सुटला 27 सुटला. लढत चालू आहे. 5 गाड्या धावतायत. 5 गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? जिगरबाज बैल, त्यावर बसणारा मर्दानी जॉकी आहे. बैलगाडीचं क्षेत्र, इथं हार आहे, इथं जीत आहे. लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि लढत झाली. कोण झाला सेमीला पात्र? सर्जा मार्तंड ग्रुप वाकणवाडी यांच्याकडून समालोचन करताना मगाशी सुंदर गाडी सेमीला पात्र झालेली मार्तंडची समालोचन करताना 200 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. गट क्रमांक 27चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी इंजामाता प्रसन्न कुमारी ओजस्वी ओंकार मोरे अपसिंगे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे. सुंदर गाडी अपसिंगेकरांची गाडी गाडी सेमीला पात्र.